नमस्कार मित्र हो, सध्या मराठवाड्यातील काही भागांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी होत आहे. मग त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर असेल, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर या भागांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी होत आहे आणि या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेतीचे, शेती पिकाचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे. मित्र हो, या अतिवृष्टीमुळे, या पावसामुळे जर आपल्या पिकाचं नुकसान झालेलं असेल आणि आपण जर पीक विमा काढलेला असेल, म्हणजे 1 रुपया पीक विमा योजनेमध्ये आपण जर सहभाग नोंदवला असेल तर 72 तासाच्या आतमध्ये आपल्याला पूर्वसूचना देणं गरजेचं असतं. म्हणजे 3 दिवसाच्या आतमध्ये आपल्याला झालेल्या नुकसानीची पूर्वसूचना आपल्या पीक विमा कंपनीला किंवा क्रॉप इन्शुरन्स ॲपवरती आपल्याला ही माहिती देणं गरजेचं असतं. तरच मित्र हो आपल्याला पीक विमा किंवा नुकसान भरपाई ही मिळू शकते. मित्र हो, आपल्या जर पिकाचं या अतिवृष्टीमुळे, या पावसामुळे नुकसान झालेलं असेल, आपण जर पीक विमा काढलेला असेल तर लवकरात लवकर 72 तासाच्या आतमध्ये म्हणजे 3 दिवसाच्या आतमध्ये आपण आपल्या पीक विमा कंपनीला पूर्वसूचना द्या, झालेल्या नुकसानीची माहिती द्या. आपल्या गावच्या कृषी सहाय्यकांना देखील या संदर्भात माहिती द्या, तलाट्यांना देखील माहिती द्या. त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याची जी पीक विमा कंपनी आहे त्या पीक विमा कंपनीचा जो काही नंबर असेल त्या नंबरवरती कॉल करून देखील झालेल्या नुकसानीची माहिती द्या. किंवा बऱ्याच वेळेला पीक विमा कंपनीच्या प्रतिनिधींचे नंबर देखील आपल्याकडे असतात, तर त्या प्रतिनिधींना देखील झालेल्या नुकसानीची माहिती जी आहे ती आपण देऊ शकता. त्याचबरोबर क्रॉप इन्शुरन्सचा एक टोल फ्री नंबर देखील आहे, तो म्हणजे 14447. कोणता नंबर आहे तर 14447 हा टोल फ्री नंबर आहे मित्र हो. या नंबरवरती देखील आपण कॉल करून आपल्या झालेल्या पिकाची नुकसानीची जी पूर्वसूचना आहे ती आपण देऊ शकता. त्याचबरोबर मित्र हो, प्ले स्टोअरवरून क्रॉप इन्शुरन्स हे अशा पद्धतीने ॲप आहे. हे ॲप जे आहे ते आपल्याला डाउनलोड करायचं आहे आणि या ॲपवरून देखील आपल्याला आपल्या पिकाचे जे काही नुकसान झालेले आहे, आपण जर पीक विमा काढलेला असेल तर या ॲपवरून आपल्याला पिकाच्या नुकसानीची पूर्वसूचना जी आहे ती देता येते. तर आपल्या स्वतःला जर या ॲपवरून झालेल्या आपल्या पिकाच्या नुकसानीची पूर्वसूचना देता येत असेल तर लवकरात लवकर द्या, किंवा आपल्याला जर जमत नसेल तर आपल्या जवळचे जे कोणी मित्र असतील किंवा आपल्या जवळचे जे कोणी मुलं असतील त्यांना देखील सांगून आपण आपल्या क्रॉप इन्शुरन्स या ॲपवरून आपल्या पिकाच्या नुकसानीची पूर्वसूचना देऊ शकता. आपल्याला जर मित्र हो काही या संदर्भात माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला कळवायला विसरू नका. आणि क्रॉप इन्शुरन्सवरून जेव्हा तुम्ही तुमच्या पिकाच्या नुकसानीची पूर्वसूचना देता त्यानंतर तुम्हाला एक डॉकेट ID जो आहे तो त्या ठिकाणी पाहायला मिळेल. त्या डॉकेट IDची स्क्रीनशॉट काढून ठेवा, त्या डॉकेट ID जो आहे तो व्यवस्थित लिहून ठेवा, म्हणजे तुम्हाला पुढे पीक विमा मिळण्यासाठी, नुकसान भरपाई मिळण्यासाठी तो डॉकॅट ID जो आहे तो महत्त्वाचा ठरतो. तर अशा प्रकारे मित्र हो, सध्या ज्या भागामध्ये अतिवृष्टी होत आहे, मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस होत आहे आणि या पावसामुळे जर आपल्या पिकाचं नुकसान झालेलं असेल आणि आपण जर पीक विमा काढलेला असेल, पीक विमा योजनेमध्ये सहभाग नोंदवला असेल तर लवकरात लवकर म्हणजे 72 तासाच्या आतमध्ये झालेल्या आपल्या पिकाच्या नुकसानीची पूर्वसूचना नक्की द्या, म्हणजे आपल्याला पीक विमा किंवा नुकसान भरपाई जी आहे ती मिळण्यासाठी मदत होईल. तर मित्रो, ही होती आपल्यासाठी महत्त्वाची अशी माहिती. ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. पुढील नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.